करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, आपल्या आयुष्यात जर गेलो, आपण आपल्या जीवनात आनंदी आहोत का? ज्याप्रमाणे आपण जीवन जगत आहोत, परंतु जीवन जगण्यासाठी आपल्याला प्रत्यक्षात आपल्यामध्ये कला असणं गरजेचं आहे. आता ज्याप्रमाणे आपलं आयुष्य हे नासलेल्या दुधासारखं आपल्याला जरी वाटत असलं, परंतु त्याच नासलेल्या दुधातून अनेक चविष्ट पदार्थ बनवता येतात. आपण दूध विकत आणलं आणि ते गरम करायला ठेवलं. गरम करता करता ते दूध बघा प्रत्यक्षपणे फाटतं आणि प्रत्यक्षात फाटल्यानंतर ते दूध नासून गेल्यानंतर आपल्याला एकच विचार मनात येतो की दूध नासलेलं आहे. परंतु त्याच नासलेल्या दुधातून अनेक पदार्थ तयार करता येतात. मग तसंच आहे आपल्या आयुष्यातही अनेक संकटं येत असतात. ती संकटं संपूर्णपणे दडलेली असतात. त्यातून आपल्याला संधी शोधता आली पाहिजे. संधी शोधली की बरेचसे प्रश्न हे आपोआप सुटले जातात. आपण फक्त दूध नासले हीच फक्त कल्पना आपल्या मनामध्ये असते, बरोबर की नाही? परंतु विचार जर केला तर घरातल्या सगळ्या माणसांना झोप लागणं आणि एकटाच कोणीतरी झोपी जाऊन बघा प्रत्यक्षपणे तळमळत राहणं. ज्याप्रमाणे आपल्या घरामध्ये बघा सर्वजण जेवल्यानंतर आराम करत असतात. सर्वजण सुखी आहेत का? प्रत्येकाच्या चेहऱ्यावर जेव्हा बघा प्रत्यक्षात झोपलेल्या अवस्थेत असतात तेव्हा आपण त्यांचे चेहरे पाहायचे. प्रत्येकजण स्वप्नामध्ये सुद्धा बोलत असतात. काही जण हातवारे करत असतात, काही जण घोरत असतात, काही जण ओरडत असतात. मग आपण विचार करतो, अरे हा झोपला का जागा आहे? आपल्याला प्रश्न पडतो. परंतु जीवन जगण्याची कला असणं आवश्यक आहे. बोलायला कोणी नसणं यापेक्षा आपण बोललेलं समोरच्यापर्यंत पोहोचणं म्हणजेच काय, आपल्यासोबत बोलायला कोणी नसतं, परंतु आपण जे बोललेलो आहोत ना ते समोरच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. आपल्यासोबत बघा कोणी नसतं, आपण घरामध्ये एकटेच असतो आणि एकटे असताना आपण विचार करतो, अरे आज घरी तर कोणी नाही आहे, बोलायलासुद्धा कोणी नाही आहे. मग हातामध्ये आपण मोबाईल घेतो आणि पूर्ण दिवसभर आपण त्यामध्ये वेळ घालवत असतो. समर्थ म्हणाले, आपण प्रत्यक्षात एखादं कार्य करत असताना मन लावून करणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे आपल्या जीवनात आनंद कसा प्राप्त होईल, इतकं आयुष्य जगा की आयुष्य कमी पडेल. आयुष्य आपल्या बोटावर मोजता येण्यासारखं आहे. आपण अमरपट्टा लावून आलेलो नाही आहे, रिटर्न तिकीट काढून आलेलो आहोत. मग आयुष्यामध्ये रडत बसण्यापेक्षा हसत राहणं खूप महत्त्वाचं आहे. इतकं हसा की आनंदसुद्धा कमी पडेल, कारण आपण कष्ट करत असतो, मेहनत करत असतो, परंतु काही मिळालं तर आपल्याला आनंद होतो, परंतु काही मिळालंच नाही तर आपण दुःख धरून बसतो. समर्थ म्हणाले, काही मिळालं तर नशिबाचा खेळ आहे, पण प्रयत्न इतकं करा की परमेश्वराला देणं भागच पडेल. प्रयत्न ती परमेश्वर ना, जे आपण कष्ट करू त्याचं फळ आपल्याला निश्चितच प्राप्त होणार आहे. म्हणून समर्थ म्हणाले, आता श्रवण केली याचे फळ क्रिया पालटे तात्काळ. म्हणून मनुष्याने नेहमी मिठासारखं असावं, कारण मीठ महाग असतो का? विचार करा, तुम्हीच विचार करा. पण जेवणामध्ये चविष्टपणा आणण्यासाठी मिठाचीच गरज आहे. आपण आयुष्यामध्ये लोकांच्या घरामध्ये जाऊन मीठ टाकतो आणि भांडण लावून येतो, परंतु मीठ जेवणासाठी उपयुक्त आहे ना. मिठाचा खडा बघा, प्रत्यक्ष दुधामध्ये जर पडला तर दूध नासतं. मग या जगात एक सोपी गोष्ट आहे, ती म्हणजे आपण दुसऱ्यांना नावं ठेवतो. सोपी गोष्ट आहे, परंतु तेच नाव आपल्याला जर ठेवलं तर आपल्यालासुद्धा राग येतो की नाही. म्हणून दुःख भोगणारा मनुष्य कालांतराने सुखी होऊ शकतो, पण दुःख देणारा आयुष्यात कधीच सुखी होऊ शकत नाही.
आता विचार करा, आपण दुःख भोगत आहोत. दुःख भोगत असताना प्रत्यक्षात आज ना उद्या आपण सुखी होणारच आहोत आणि सुखी होतोच. परंतु दुःख देणारा आयुष्यात कधी सुखी होऊ नाही, कारण त्याला माहिती असतं, बरोबर की नाही? म्हणजे विचार जर केला, कोणाला दुःख देतो, कोणाला सुख देतो, याचा आपल्यालाच माहीत नसतो. परंतु आपण जाणून बुजून इतरांना दुःख देत असतो. नुसत्या इच्छेने काही बदलत नाही हो, त्यासाठी योग्य विचार करणं गरजेचं आहे. आता तुम्हाला इच्छा आहे, आईस्क्रीम खायची इच्छा आहे, श्रीखंड खायची इच्छा आहे, काहीतरी थंड प्यायची इच्छा आहे, परंतु इच्छा झालेली आहे, परंतु त्या दुकानापर्यंत तुम्ही पोहोचलाच नाही, ते इच्छा पूर्ण होईल का? नाही होणार. मग आपल्याला जे काही कमी आहे ते परमेश्वराकडे मागणं गरजेचं आहे. आपण परमेश्वराकडे काय मागत असतो तर संपूर्णपणे संसारिक जे लागणारं आहे तेच, परंतु परमार्थिक आपण काहीच मागत नाही ना, बरोबर की नाही? तरी दिनाचा दयाळू मनाचा मवाळू, स्नेहाळू कृपाळू जगीदास. आपल्या चेहऱ्यावर कसं तेज राहील हे आपल्या विचारांवर अवलंबून असतं. आपल्या डोक्यामध्ये वाईट विचार असतील, मनामध्ये राग, तर आपला चेहरा आनंदी असेल का हो? स्वतःच स्वतःला आपण पाहिलं पाहिजे. कारण आपण इतरांचा विचार करतो, अरे याच्या चेहऱ्यावर दुःख आहे, याच्या चेहऱ्यावर राग आहे, परंतु आत्मविश्वास हा आपला प्रबळ असला पाहिजे. कारण मनात इतरांविषयी प्रेम असलं की चेहरा आपोआप उजळून दिसतो. परंतु जर आपण इतरांवर जळत असू तर आपला चेहरा का आनंदी दिसणार आहे का? नाही आहे, बरोबर की नाही? समजून घेतला पाहिजे. समर्थ म्हणाले, कुणाच्या अंतरी लागेल धक्का, ऐसे वर्तन करू नका, कुणालाही बोलू नका, पाहावे आपणासी आपण. मग मनात इतरांविषयी आदर असला की चेहरा नम्र दिसतो, कारण आपल्यामध्ये नम्रता असणं खूप गरजेचं आहे, बरोबर की नाही? तरच मनुष्य सुंदर जीवन जगू शकतो, अन्यथा नाही.
दुसरी गोष्ट समर्थांनी सांगितली, आता आनंदी जीवन जगायचंच आहे. आनंदी जीवन तरी कसं जगणार? आयुष्याचा खरा आनंद संपूर्णपणे हरवलेला आहे. कुठलंच नातं आपल्याशी बोलून चालून नाही, ते आपण जोडलं गेलं पाहिजे. खरी आपुलकी कशामध्ये आहे, खरा आनंद कशा दडलेला आहे, याचं उत्तर आपल्याला बघा प्रत्यक्षपणे सुचत नाही आहे. मग असामान्य बनायचं असेल तर काम केलंच पाहिजे, ज्याचा सामान्य लोक विचार पण करू शकणार नाही. काही लोक अशी कामं करतात की आपल्याला सुद्धा कळून येत नाही, पण आयुष्यात किती चढ उतार येऊ द्या, मी कधीही बदलणार नाही असं वचनसुद्धा देतात. काही लोक काय काम करते सुद्धा सांगत नाही, बरोबर की नाही? परंतु आपण समजून घेतलं पाहिजे. ती व्यक्तीसुद्धा जीवन जगत आहेत आणि आपण सुद्धा जीवन जगत आहोत, परंतु जगण्याला किंमत असणं गरजेचं आहे, जगण्याला अर्थ असणं गरजेचं आहे. रिस्क तर सर्वजण घेत असतात, अनेक वेळा तोटे होतात, अनेक वेळा फायदेसुद्धा होत असतात. फायद्या तोट्याचं पाहायचं नाही आहे, जीवनात आनंद कसा प्राप्त होईल हे पाहायचं आहे. जग जर पाहायला गेलं तर नावं ठेवण्यात व्यस्त असतं, परंतु तुम्ही एवढंच काम करा की तुमचं नाव तुम्ही स्वतःहून कमवा. एक लक्षात ठेवा, नशिबाचं दार कधीच आपोआप उघडत नसतं, ते मेहनत करून ते उघडावं लागतं, बरोबर की नाही? म्हणून विचार करा, आपले आजचे निर्णयसुद्धा आपली भविष्यवाणी किंमत ठरवत असते. म्हणून आपल्या मनुष्य देहाला किंमत द्या. अखंड यशाने जीवनाची एकच बाजू कळते, दुसरी बाजू कळण्यासाठी अपयशाची गरज असते. यश आहे परंतु अपयशसुद्धा आहे, परंतु ते मनुष्याला कोणीही थांबवू शकत नाही. कारण जर पाहायला गेलो ना, आपण एवढेच विचारामध्ये असू की माझ्या वाटेला फक्त सुख येच यावं, माझ्या वाटेला दुःख येऊच नाही. परंतु ज्या ज्या वेळेला दुःख येतात तेव्हाच जीवन जगण्याची कला आपल्याला प्राप्त होत असते. कारण प्रत्येकाच्या आयुष्यात स्वार्थी माणसं यायलाच हवीत, त्याशिवाय निस्वार्थी बघा प्रत्यक्षपणे जी लोकं आहेत त्यांची किंमत समजत नाही.
बरोबर की नाही? म्हणून सुख वाटेला आलं की दुःख काय आहे ते कळणार नाही, परंतु दुःख आल्यावर सुख काय आहे ते कळून येतं. म्हणून प्रत्येकाने विचार करायला हवा, प्रत्येकाने जीवन कसं जगायचं. सर्व पशुपक्षी गुणवंत त्यास कृपा करीती समर्थ. प्रत्येकजण जीवन जगत आहेत, परंतु त्या जगण्याला किंमत असणं आवश्यक आहे. आपल्या जीवनात आपण केव्हा शोधत नाही, आपण फक्त आपलं काम करतो आणि निघून जातो. परंतु त्याच कामामधून आपल्याला किती आनंद मिळाला, आपण समाधानी आहोत का, हे शोधलं गेलं पाहिजे ना. नुसतं कामाचा बोजा आपण मनावर घेतला तर त्यातून आपल्याला जर काहीच मन लागत नसेल, एखाद्या बघा आपण कुठे जॉबला जात असाल, तिथे आपल्याला कामामध्ये लक्षच लागत नसेल आणि आपल्याला खूप टेन्शन आलं असेल, तर तिथे आपलं मन लागेल का हो? नाही लागणार, कारण आनंदच मिळत नाही आहे. चेहऱ्यावर दुःख, दररोजची बोलणी खावी लागतात. म्हणजेच समर्थ म्हणाले की प्रत्यक्षात जीवनात सुखी राहणं गरजेचं आहे. भलं कामामध्ये असो किंवा विचारांमध्ये असो, आपले विचार हे उत्तमाचे असले पाहिजे. समर्थ म्हणाले आधी कष्ट मग फळं. कष्ट केलं तर नक्कीच फळाची अपेक्षा करू नको. सामर्थ्य पुरवणारा श्री सद्गुरू साक्षात परब्रह्म आहे. फक्त कार्याला उभं राहणं ही आपली जबाबदारी आहे, परंतु आपण जबाबदारी स्वीकारतच नाही. आपण फक्त दुसऱ्यांच्या आयुष्यात ढवळाढवळ करतो, दुसऱ्यांच्या आयुष्यात आपण दुसऱ्यांना त्रास देण्याचा प्रयत्न करतो, परंतु आपण समजून घेतलं पाहिजे की दुसऱ्यांच्या वाटेला सुद्धा दुःख न देता कसा आनंद प्राप्त होईल हे आपण स्वतःहून पाहिलं पाहिजे. पाहावे आपणास आपण. जय जय रघुवीर समर्थ.